तुम्ही दार बंद करता, पण मन सतत सांगतं, काय माहीत अजूनही उघडच असेल का? हे काही साधं विनोद नाही. याला म्हणतात O C D, obsessive compulsive disorder. O C D म्हणजे फक्त वेडेवाकडे सवयी नाहीत, हा एक गंभीर मानसिक त्रास आहे. कुणाला जंतूंची भीती वाटते म्हणून ते सतत हात धुतात, कुणी वारंवार गॅस किंवा दरवाजा तपासतो, तर कुणाला वाटतं सगळं परफेक्टच असलं पाहिजे. चित्रपटांमध्येही याची झलक दिसते. दी एव्हिएटर सारख्या हॉलिवूड सिनेमात आणि काही साऊथ इंडियन सिनेमात लोकांना वाटतं हा फक्त परफेक्शनिस्ट आहे, पण खरं म्हणजे ओसीडीमुळे रोजचं आयुष्य खूप अवघड होतं. पण चांगली बातमी आहे, यावर उपचार शक्य आहेत. थेरपी, औषधं आणि सपोर्ट मिळाला तर व्यक्ती अगदी सामान्य जीवन जगू शकतो. म्हणून पुढच्या वेळी कुणी वारंवार हात धुताना दिसला किंवा काही तपासत राहिला तर त्याची थट्टा करू नका, कारण तो माणूस रोज स्वतःच्या मनाशी मोठी लढाई लढतोय. जर तुम्हाला ओसीडी बद्दल अधिक माहिती हवी असेल किंवा उपचार जाणून घ्यायचे असतील तर कॉमेंटमध्ये लिहा ओसीडी. मी तुम्हाला डीएम करतो.